तर एकनाथ खडसे भाजपात प्रवेश करणार आहेत. येत्या 15 दिवसात ते भाजपात प्रवेश करतील. एकनाथ खडसे यांनी अमित शहा तसंच JP Nadda यांची भेट घेतली होती आणि एकनाथ खडसे हे भाजपात पुढच्या 15 दिवसात प्रवेश करतील अशी माहिती समोर येते. तर एकनाथ खडसे यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे भारतीय जनता पार्टीमध्ये घरवापसी करणार असून आमच्यासोबत खडसे जे आहेत आम्ही त्यांच्याकडून जाणून घ्या. भाऊ, काय सांगणार, भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही घरवापसी करणार आहात, कधीचा मुहूर्त नेमका ठरलेला आहे?
पार्टीमध्ये घरवापसी करण्याचा निर्णय मी घेतलेला आहे आणि माझा प्रवेश जो आहे तो दिल्लीमध्ये होईल आणि दिल्लीमधल्या नेत्यांच्या तारखा पाहूनच माझ्या प्रवेशाची तारीख ठरेल.
भाऊ, तुम्ही मागच्या काळात दिल्ली होत्या, कुठल्या कुठल्या नेत्यांशी भेटीगाठी झाल्या? अमित शहा असतील, JP Nadda असतील, विनोदजी शिंदे, विनोद तावडे असतील, काय सांगाल नेमकं?
नाही, तशा भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्यांशी माझ्या भेटीगाठी ह्या काही आजच्या नवीन आहेत असं नाही. गेल्या अनेक वर्षाचे संबंध असल्यामुळे काही कार्यक्रमाच्या निमित्तानं काही अन्य ठिकाणी त्यांच्या माझ्या भेटीगाठी होतात, चर्चाही होतात. चर्चेमधून काही निर्णय तेही सांगतात, काही आपणही सांगतो, काही आग्रह ते धरतात की नाथाभाऊ तुम्ही निघून या भाजपमध्ये परत या, असा आग्रह काही एक वेळ धरला त्यांनी असं नाही, अनेक वेळा पूर्वी असे आग्रह धरतात. कधी गमतीनं म्हणायचे, कधी सिरियसने म्हणायचे. आणि त्यामुळे आज मीही स्वतःहून याबाबत भाजपमध्ये जाण्याचा, परत येण्याचा निर्णय घेतलेला आहे.
भाजपमध्ये जात आहेत, घरवापसी करता आहेत, कुठल्या काही अटी शर्ती वगैरे ठरल्या आहेत का?
कोणत्याही अतिशर्तीशिवाय भाजपमध्ये मी परत येत आहे. ते माझं घर आहे, मी त्याच्यामध्ये योगदान केलेलं आहे आणि त्यामुळे यामध्ये परत येण्यासाठी मला अटी शर्तीची काय गरज आहे.
राष्ट्रवादीने कठीण काळामध्ये शरद पवारांनी आपल्याला साथ दिली होती, आता तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये पुन्हा घरवापसी करतायत, या संदर्भात काही शरद पवारांशी चर्चा वगैरे झालीत का?
माझी माननीय शरद पवार साहेबांशी चर्चा झालेली नाही, परंतु जयंतराव पाटील साहेबांशी या संदर्भामध्ये मी चर्चा केलेली आहे. त्यांना माझा विषय मी समजून सांगितलेली, परिस्थिती समजून सांगितलेली आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी जरी अनुमती दिली नसली तरी माझं कर्तव्य पार पाडलेलं आहे.
रोहिणीताईंची नेमकी रोहिणी भूमिका काय असणार आहे? रोहिणीताई काय करणार आहेत पुढे? त्यांनी काल एक ट्विट केलं होतं की मी शरद पवार साहेबांसोबतच राहणार.
रोहिणीताई सज्ञान आहे, त्या लॉचा पोस्ट ग्रॅज्युएट आहे, त्यामुळे त्यांना स्वतंत्र निर्णय घेण्याच्या संदर्भामधले विचारसरणी ते निर्णय घेऊ शकतात आणि त्यांनी काय निर्णय घ्यायचा हा त्यांचा निर्णय असेल. त्यांच्यावर मी कुठलाही निर्णय असा की इकडे या जबरदस्ती निर्णयाची जबरदस्ती करणार नाही, त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावा.
मधल्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, गिरीश महाजन असतील यांच्यामध्ये आपल्यामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फेरी सुरू होत्या आणि भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही घरवापसी करता आहेत, या संदर्भातल्या काही चर्चा वगैरे?
हे बघा, त्या एका घरामध्ये राहत असताना मुलांचे, वडिलांचे मतभेद बऱ्याचदा होत असतात. परिवारातील ज्येष्ठ माणसांचे, लहान माणसांचे नेहमीच अशा स्वरूपाचे काही मतभेद असू शकतात. त्या मतभेदाचा परिणाम असं नसतो की कायमची त्याच्यामधून तूट पडू शकते किंवा आपण कायमचं त्याचं नातं तोडू शकतो. त्यामुळे शेवटी घर आहे, त्या घरामध्ये असलेले हे सारे मतभेद दूर करून एकत्र येण्याची भूमिका पार पाडली पाहिजे असं मला वाटलं.
आगामी काळामध्ये रक्षाताईंना निवडून आणण्यासाठी कसा प्रयत्न असणार आहे? आपण पुन्हा भारतीय जनता पार्टीमध्ये घरवापसी करताय.
आणि रक्षाताई याही 2 टर्म 3.5 लाख मताधिक्याच्या वर निवडून आलेले आहे आणि याही वेळेस त्या निवडून येतील असं मलाही विश्वास आहे आणि त्यांनाही विश्वास आहे.
येत्या 15 दिवसामध्ये मी भारतीय जनता पार्टीमध्ये दिल्लीला प्रवेश करणार असल्याची माहिती ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी या प्रसंगी दिली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.